Hi hello good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आज आहे ना डिंगऱ्यांची भाजी करायची मला, तर त्याची रेसिपी मी तुमच्या संग शेअर करते आणि आज दिवसभरचं रुटीन पण मी तुमच्या संग शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर हे बघा आता आहे ना डिंगऱ्यांची भाजी करायची, त्यासाठी ना मी सर्व सामान बाहेर घेऊन आली आहे, मला जे जे लागतं ते ते. आणि डिंगऱ्या पण आहे ना छान अशा निवडून घेतल्या, स्वच्छ करून घेतल्या, त्यामध्ये पाणी टाकून घेते म्हणजे धुवून घ्यायच्या त्या. आणि या म मसाल्याच्या सॉरी मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मसाला काढून आणला आहे मी, हिरव्या मिरच्या, जिरे, लसूण, अद्रक अशी पेस्ट करून आणली आहे. पेस्ट म्हणजे बिना पाण्याची केली आहे. त्यानंतर आता कढई ठेवू आपण चुलीवरती आणि त्यामध्ये तेल टाकू. तर मसाला करताना आहे ना त्यामध्ये पाणी बिलकुल नाही टाकायचं, पाणी टाकलं ना ते असं लवकर तळत नाही ना, त्यामुळं. तर आता आहे ना कढई ठेवली चुलीवरती, त्यामध्ये तेल टाकून घेते. तर आता यामध्ये तेल टाकलं आहे, तेल चांगलं तापून द्यायचं. त्यानंतर मसाले टाकू, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे वाटून आणले मी मिक्सरमधून, ते आता टाकून देते तळायला. तेल चांगलं तापलं आहे. त्या डिंगऱ्या ना खायला खूप छान लागतं, पण त्याला आहे ना हिरवी मिरची अशी वाटून टाकायची, बिना पाण्याची, कोरडी वाटायची. यामध्ये हळद टाकू, तर पाव चमचा हळद टाकते. हळद टाकून चांगलं तळून घेऊ. त्यानंतर धुतलेल्या डिंगऱ्या टाकायच्या. चांगल्या मिक्स करून घ्यायच्या मसाल्यामध्ये. मीठ टाकू चवीनुसार, हो मीठ टाकायचं. आता झाकण ठेवून आहे ना पाच एक मिनटं शिजू देऊ आपण. झाकण ठेवते, झाकण ठेवते मी आता, पाच एक मिनटं शिजू देते. आपण झाकण उघडून बघू.
आणि अधूनमधून आहे ना झाकण उघडून आणि हलवून द्यायच्या, कारण नाही तर मग आहे ना डागून जातील ते. तर शिजल्या काय बघू आपण. तर भाजी शिजली आपली. मग परत आपली गरम आहे खूप. हे काय भाजी शिजली आहे. तर भाजी झाली आपली. अशा पद्धतीने आहे ना डिंगऱ्यांची भाजी करायची. तर हे बघा अशा पद्धतीने खूप छान लागते, खूप छान चवीला खूप भारी लागते. तर अशा पद्धतीने ना डिंगऱ्याची भाजी करून बघा तुम्ही. तर आता आहे ना इथं मी मिरचीचा ठेचा करते आहे. तर त्यासाठी ना मिरच्या भाजून घेते. डिंगऱ्यांची भाजी झाली आता माझी आणि भाकरी पण झाल्या. तर मिरची करायची राहिली होती, तर ठेचा करायचा आहे मिरच्यांचा. तर त्यासाठी ना मिरच्या भाजून घेते. लसूण भाजून घेतला आहे सुरुवातीला, तो मिक्सरमध्ये टाकला आहे, कारण आपण जे मिरची मसाला वाटला होता ना डिंगऱ्याला त्याच भांड्यामध्ये घेते मी. तर भा मिरच्या चांगल्या भाजून घेतल्या. आता आहे ना मिरच्या आणि लसूण आहे ना मिक्सरमधून बारीक करते. आज काही तांब्यानी नाही रगडत आहे, मिक्सरमध्येच बारीक करते. थोडी घाई आज त्यामुळं. आणि जाड्या मिरच्या आहे ना वेळ लागेल त्याला रगडायला. आता यामध्ये ना थोडंसं जाडं मीठ टाकते चवीनुसार. जाड्या मिठाने आहे ना पटकन मिरची रगडल्या जाते. थोडीशी अशी जाडसरच आणायची, म्हणजे आपण जशी रगडतो ना तांब्यानी तशीच मिरची वाटायची मिक्सरमध्ये, थोडी जाडसर. तर इथं तेल तापायला ठेवलं आहे. मिक्सरमधून मिरची पण मी आणली करून. ठेचा बनवते मिरचीचा. आता डिंगऱ्यांची भाजी झाली, ठेचा आहे ना घरातच बनवते. बाहेर ऊन पडलं आहे ना थोडंसं, त्यामुळं. आता पालकाची भाजी करायची तर मग आहे ना आता ठेचा केला आहे, पण तो काय केला मी मिक्सरमधून दळून काढला. ते ना थोड्याशा जाड मिरच्या होत्या ना, त्याच्यामुळं मग आता मस्त तळून देते.
तेल सुटलं ना.
हम्म.
आत्ता खायला बसावं असं वाटलं, पण लय तिखट दिसते ती.
तिखट नाही लागलं.
तेल जास्त आहे.
तर चला आता घरातलं ना सर्व काम आवरलं आहे. तर इथं आली तुरी नीट करायला. घराजवळच टाकेल होत्या तुरी. तर परवा दि म्हणजे काल आम्ही सोंगल्या ना, तर त्या तुरी वाहून आणल्या होत्या, वाळून खूप जायला होत्या, तर मग लगेच नीट करून घ्यायच्या होत्या. तर आप आभाट पण खूप आलेलं होतं, म्हणजे एवढं झाकायचं तर तुरी नीट करून घ्यायच्या होत्या. तर एवढ्या तुरी झोडून झाल्या होत्या, थोड्याशाच राहिल्या होत्या, तर त्या झोडून घेते आता. आणि त्यानंतर परत दिवसभर जाईल मला हे नीट करायला, कारण आज वारं पण नाही आहे, तुम्हाला दिसतंय आभट पण खूप आलेलं आहे. तर बघा या अशा तुरीमध्ये ना दाणे असतात खाली, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा असे दाणे निघतात, मग घोळून घ्यायचं राहतं परत हे.
हे बघा, दोन प्रकारच्या तुरी आहे, एक काळी आहे आणि एक लाल प्रकार आहे. दोन बी आहे ना मिक्स होऊन गेलेले आहे. तर दोन प्रकारच्या तुरी आहे. तर या तुरी ना सर्व आता नीट करून घेते मी. तर आता थोड्याशाच राहिल्या, एवढ्याशाच राहिल्या झोडायच्या. एवढ्या झोडून झाल्या का मग घोळून घ्यायचं आणि मग परत उपणून काढायचं. तर चला मी तुम्हाला सगळं दाखवते आता प्रोसेस.
चला आता हे सगळं कुठून झालंय. मम्मी काय करणार आहे आता? ते नीट करणार आहे ना?
हा, कुठून झालं आता असं घोळून घ्यायचं. शेंगा शेंगा काढून घ्यायच्या, दाणे खाली पडतील मग. ते असं कुटून घ्यायचं परत. असं घोळून घ्यायचं. मग हे परत शेंगा आहे ना ते परत कुटून घ्यायचं.
ते परत घोळायच्या.
हा, परत मग वारा आला का उपलून घ्यायचं. मग शेंगा असल्या त्या पडतील खाली.
भूस.
हं. पप्पाच्या माझ्या इकडं एक एक केस हे आलं.
हे कांदे कापून नाही नेले का त्या दिवशी त्यांना?
बारीक ठेवला त्याच्यामुळे.
हे असे दाणे निघाले.
ये आई बाय, इथं घाण नाही बाय, दाखव घाणी घाण मध्ये जिथं उपण्याला नाही ते जागी.
दिसू राहिलं ना पण याच्यामध्ये तीन प्रकारचे दाणे आहे ना मम्मी याच्यात. भगवा आहे, चॉकलेटी आहे, काळे.
किती येडी हो.
तिथेच जाईन.
काय मग.
ते आहे म्हणजे आता आता भैयाचं दही पटे. बाई झालं का ग दळण अजून?
हा, म्हणजे मग एकटी केलं का?
येईन येईन बोलू राहिल्या.
ये ये बोलू राहिलं नाकाला.
असं कुटून घेतोय आम्ही. तर शेंग म्हणजे शेंगा सगळ्या बाजूला काढल्या, हे फोल परत कुटून घ्यायचं आणि मग उपनायचं. तर याच्या खाली सुद्धा दाणे निघतात. हे बघा हे असे.
तर या फोलामध्ये पण आहे ना अशा प्रकारचे दाणे निघतात. मग हे फोल हे असं होतं. तर हे शेंगा पण कुटून घ्यायच्या, वारा आला का उपणून घ्यायच्या, म्हणजे शेंगा ज्या राहिल्या असतील ना त्या खाली पडतात आणि तरले पुढे जातात. तर असंच कुटून घेऊ आता हे सगळं.
बघ.
तर बघा एवढे आपचे आहे ना हे फोल आहे ना कुटून झालं. तर बघा इथं आहे, तर एवढं फोल कुटून झालंय. आता हे उपणायचं आहे पण वारच नाही आहे, तर वाऱ्याची वाट बघते मी. आणि हे बघा इकडं पण सगळं झालंय. आणि त्याच्यामध्ये ना तर हे असे दाणे निघाले, बघा असे दाणे निघाले त्याच्यामध्ये, असे दाणे निघतात. ते हे पण उपणून घ्यायचं. तर हे गबळ आहे ना असं एवढं निघालं आहे इकडलं, हे पण उपणून घेते आता.
मम्मी पप्पानी ना लाडू आणि भत्ता आणला आज.
हो का? आज मका इको हो का?
मका विकली ना म्हणून. या सगळे खायला.
हां, आता सोडून दाखव ना सगळ्यांना, दे ना.
लाडू दे तुझे.
आणि सगळ्यांना म्हणा या खायला लाडू आणि भत्ता, येवल्याचा भत्ता.
मला भूकच नाही. मी एक भाकर खाली आता मग दोन वाजता, आज दोन वाजता जेवण केलं.
मग एवढं
सुंदराबाई बसली
एवढं लेट का बरं केलं मग? लवकर जेवण करायचं ना.
हळूहळू.
मीच होते ना.
या मस्त लाडू आणि
या मस्त लाडू आणि भत्ता खायला.
भत्ता खायला, येवल्याचा भत्ता.
हम्म.
तर लाडू आणि भत्ता खाऊन झाला. आता परत वारं सुटलंय, परत आली उपनायला. तर अगोदर काही वारा एवढं खास नव्हतं, त्यामुळं मग मी गेली होती घरामध्ये, फोल उपनून झालं होतं. तर आता हे दाणे उपनायचे राहिले, तर दाणे उपनायला आली मी परत. तर हे बघा असे दाणे पडताय खाली, पूर्ण घाण आहे ना दाण्यांमधली ती पुढं जाते आणि दाणे ना खाली पडतात. तर तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे नीट होतं ते. तर हे बघा ते घमेल्यामध्ये ना तेवढं नीट झालं, नीट केलं आहे. हे घमेल्यांमधलं राहिलं आहे, वारं काही नाही आहे आता. तर हे बघा एवढं.
ते पण आता वारा काही नाही आहे आणि आभट पा किती आलं आहे, तुम्हाला दाखवते. तर हे बघा असं आभट आलं आहे खूप आणि टाईम पण खूप झाला आहे, साडेपाच वाजले आता आहे ना, हे ठेवून देते. तर हे बघा खूप आभट आलं आहे, हे आवरायचं बाकी आहे. तर आता हे आवरून घेते, घरात पण आवरायचं आहे, तर हे आवरून घेते अगोदर. तुम्हाला तुरी दाखवते कशा झाल्या त्या.
तर बघा हे बघा अशा तुरी झाल्या आहे आम्हाला, दोन तीन प्रकारचे आहे. तर एवढं घमेल्याभर झाले आहे.
तर एवढं घमेलं भरपुरी झाले, बाकीचं बाकी आहे.
चालू.
तर आता ना डायरेक्ट संध्याकाळ स्वयंपाकाच्या वेळेसच तुम्हाला दाखवते, म्हणजे व्हिडिओ स्टार्ट करते. तर आहे ना आता फ्लावरची भाजी करायची आहे. तर त्यासाठी ना फोडणी दिली मी, जिरे मोहरीची फोडणी दिली. गरम पाण्यामध्ये वाफून, म्हणजे गरम पाणी टाकलं फ्लावरमध्ये, गरम पाण्यामध्ये चांगलं धुवून घेते. आणि लाल तिखट टाकलं एक चमचा, एक चमचा काळा तिखट टाकलं आणि फ्लावर धुवून आणि त्याच्यामध्ये टाकते. तर आमच्याकडे ना पावसाचं खूप वातावरण झालं होतं, असं वाटलं होतं का पाऊस येतो का काय. आणि तुरं पण थोडीशी राहिली तयार करायची, थोडी झाली थोडीशी राहिली आहे. तर आता ती राहिलेली तूर आहे ना उद्याच तयार करणार आहे. आधी कांद्याचं ट्रॅक्टर भरू उद्या आणि त्यानंतरच तूर आहे ना ती नीट करू. तर आता आहे ना भाजी करून घेते. म्हणजे आता सात साडेसहा वाजले, सॉरी साडेसहा वाजले आता, साडेसहा वाजता स्वयंपाकाला लागले. आज लेटच झालं थोडंसं, थोडं मीठ टाकते. तर आता भाजी शिजून देऊ. भाकरी बनवायची अजून भाकरी करायची बाकी आहे. भाजी झाली का मग भाकरी करणार आहे चुलीवरच. तर व्हिडिओची एंड व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.